जोहार मित्रांनो, जय आदिवासी. मी Arvind Bendga. तुम्ही 2 दिवसांपासून पाहत असाल तलासरी तालुक्यातील कोचाई बोरमाळ या ठिकाणी शेतकरी बाधित कुटुंबांना मोबदला न देता बडोदा एक्सप्रेसचे काम सुरू असल्याचा आरोप बाधित कुटुंब करताना दिसून येत होते आणि या संबंधित घेतलेला हा ग्राउंड रिपोर्ट.
कोचाई बोरमाळ या ठिकाणी प्रशासनाकडून बाधित शेतकरी कुटुंबाची हाकलपट्टी. तलासरी तालुक्यातील कोचाई बोरमाळ या ठिकाणची ही घटना आहे. तलासरी येथील कोचाई भागात मुंबई बडोदरा एक्सप्रेसवेच्या कामात प्रकल्प बाधितांचे आंदोलन 2 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. प्रचंड पोलीस बंदोबस्तात प्रशासन देखील तत्पर. डहाणू तलासरी तालुक्यातील कोचाई हद्दीत साधारण 2 वर्षापासून रखडलेल्या मुंबई बडोदरा द्रुतगती महामार्गाच्या कामाला सोमवारी 2 डिसेंबर रोजी मोठ्या पोलीस बंदोबस्तात सुरुवात करण्यात आली आहे. कोचाई हद्दीत जमीन अधिग्रहण प्रक्रियेत प्रकल्प बाधितांना योग्य मोबदला मिळाला नसल्याचे कारण पुढे करत या ठिकाणी स्थानिकांनी काम बंद पाडले होते. दरम्यान सोमवारी प्रशासनाने मोठ्या पोलीस बंदोबस्तात कामाला सुरुवात केली आहे. मुंबई बडोदरा द्रुतगती महामार्गासाठी अधिग्रहित केलेल्या जमिनीमुळे महामार्गाचे काम नेहमीच चर्चेत राहिले आहे. पालघर जिल्ह्याच्या ग्रामीण आदिवासी भागात बहुतेक जमिनीचे मालक कुलविहाट आणि कब्जेदार वेगळे असल्यामुळे जमिनीचा मोबदला देण्यासाठी मोठ्या अडचणी निर्माण झाल्या होत्या. कोचाई हद्दीत जमिनीच्या मोबदल्यात तिढा निर्माण झाल्यामुळे स्थानिकांनी 2 वर्षापासून काम थांबवून ठेवले होते. दरम्यान सोमवारी स्थानिक प्रशासनाने मोठ्या पोलीस बंदोबस्तात कोचाई येथे पात्र प्रकल्प बाधितांना मोबदला देत कामाला सुरुवात केली आहे. पोलीस बंदोबस्तात सुरू असलेल्या कामाला काही स्थानिकांनी विरोध केला असून वर्षानुवर्षे जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांना डावलून जमिनीचा मोबदला वाटप केल्याचा आरोप भूमिसेना आणि आदिवासी एकता परिषद या संघटनांकडून करण्यात येत आहे. या प्रकरणी संघटना आणि संबंधित प्रशासनाची वेळोवेळी बैठक होऊन चर्चासत्र सुरू असताना प्रशासनाने जबरदस्तीने प्रकल्पाचे काम सुरू करण्याचा प्रयत्न केला असून काही स्थानिक आदिवासी आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी अटक केल्याचा आरोप संघटनांकडून करण्यात येत आहे.
मुंबई वडोदरा द्रुतगती प्रकल्पात 65 बाधित जागांच्या मोबदल्यावरून डहाणू आणि तलासरी तालुक्यातील अनेक ठिकाणी अडचणी निर्माण झाल्या होत्या. या भागात जमीन मालक आणि प्रत्यक्ष जमीन करणाऱ्या शेतकऱ्यांचे दोन गट निर्माण झाले असून मोबदला देताना अडचण निर्माण होत आहे. दरम्यान शासनाने 7/12 धारकाला 60% आणि कुल विहाट धारकाला 40% मोबदला देण्याचे सूत्र राबवून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. मात्र काही भागात जागा मालक, कुल विहाट आणि प्रत्यक्ष कब्जेदार असा तिढा निर्माण झाल्यामुळे वाद निर्माण झाले आहेत. पोलिसांचा बंदोबस्त. कोचाई येथे प्रकल्पाचे काम सुरू करताना कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने शासनाने पोलीस बंदोबस्तीची मागणी केली होती. त्यानुसार या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त देण्यात आल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. प्रशासनाकडून जबरदस्तीने आदिवासींच्या जमिनी अधिग्रहित करण्यात आल्या आहेत. कोचाई हद्दीत वडोपार्जित जमीन करणाऱ्या शेतकऱ्यांना डावलले गेले आहे. शासनाने जबरदस्ती थांबवून आदिवासी शेतकऱ्यांना त्याचा योग्य मोबदला द्यावा यासाठी भूमिसेना आणि आदिवासी एकता परिषद प्रयत्न करीत आहे. सत्यम गांधी, सहाय्यक अधिकारी, डहाणू. कोट येथील बाधित नागरिकांना घर, झाडं व जागेचे मोबदले मिळाले असून शासनाने दडपशाहीने काम सुरू केले आहे. त्यामुळे बाधितग्रस्त आंदोलन करीत आहेत. दडपशाहीने काम सुरू केले आहे, त्यामुळे बाधितग्रस्त आंदोलन करीत आहे. प्रशासनाने दडपणशाहीने हे काम जरी पूर्ण केले, महामार्ग सुरू जरी झाला तरी तो आम्ही रोखू शकतो. मोबदला मिळत नाही तिथपर्यंत आंदोलन सुरू ठेवणार. भरत वायेळ, सचिव, भूमिसेना.